आपण VINODRAI कंपनीच्या स्टॉलवरती आता आलेलो आहे. हे सेटअप आहे पूर्ण प्लास्टिकची जी टाकी आहे ते बनवण्याचं आणि वेगवेगळे जे सेटअप आहेत ते आतमध्येच आहेत बनवण्याचे. आपण ओव्हरऑल याची इन्फॉर्मेशन सरांकडनं घेऊया. सर, आम्हाला तुमच्या कंपनीची इन्फॉर्मेशन द्या आणि हे स्ट्रक्चर काय आहे, याच्यात काय बनतं, याची कॉस्टिंग किती असेल, ओव्हरऑल आम्हाला माहिती द्या.
हे VINODRAI इंजिनियर्सचं मशीन आहे. जालन्याला आमचा प्लांट आहे. याला रोटेशनल मोल्डिंग टेक्नॉलॉजी म्हणतात. हे रोटेशनल मोल्डिंग मशीन आहे. आत्मनिर्भर भारत हा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामार्फत आपण हे मशीन बनवलेलं आहे. हे पाच लाख नव्वद हजाराचं मशीन आहे आणि याच्यासोबत दोन मोल्ड घ्यावं लागतात तुम्हाला, एक हजार लिटरचा आणि एक पाचशे लिटरचा कमीत कमी. त्या दोन मोल्डची प्राइस जाते दोन लाख रुपयापर्यंत प्लस जी एस टी.
दोन मोल्डचे एक एक एकेकाची एक एक लाख.
हो, नाही, एका मोल्डची किंमत एक लाख आणि दुसऱ्या मोल्डची किंमत ऐंशी हजार, असे एक लाख ऐंशी हजारात दोन मोल्ड येतात.
ओके ओके.
त्या मशीनमध्ये आपण प्लास्टिकची टाकी बनवू शकतो अशा प्रकारे.
आणि ही आपण बघू शकतो, ही प्लास्टिकची टाकी आहे आणि ह्या टँक आहेत ह्या या मशीनमध्ये बनलेल्या आहेत. तर सरांनी माहिती दिल्याप्रमाणे पाच लाख ऐंशी हजाराचं हे सेटअप आहे, त्याच्यामध्ये दोन लाखाचे आपल्याला ॲडिशनल सेटअप लागणार आहे. आणि टोटल ओव्हरऑल सर याची बजेट किती जाईल? दहा लाखापर्यंत जाईल जास्तीत जास्त.
दहा लाखापर्यंत तुमची जागा, रॉ मटेरियल सगळं काही व्यवस्थित तुमचा सेटअप चालू होऊन जातो दहा लाख. आपला सेटअप आठ लाखापर्यंत जातो प्लस जी एस टी. त्याच्यात एक मशीन भेटणार, एक हजारचा मोल्ड भेटणार, एक पाचशेचा मोल्ड भेटणार.
आणि याची सर बनवण्याची प्रोसिजर कशी, ओव्हरऑल आम्हाला थोडीशी आयडिया दिली तर सर.
हो हो या याच्यामध्ये एक मोल्ड लागलेला आहे. या मोल्ड एस एसचा मोल्ड असतो. त्याच्यामध्ये एक एकशे ऐंशी डिग्री टेम्परेचर द्यावं लागतं मशीनला आधी. एकशे ऐंशी डिग्री टेम्परेचर आलं की त्याच्यात आपण प्लास्टिकचं एल एल डी पी प्रकारचं एक प्लास्टिक असतं पावडर फोम,
इन्स्पेक्शन विंडो याच्यामधनं आपण बघू शकतो प्रोसेस कशा प्रकारची चाललेली आहे आणि काय त्याच्यामध्ये होत आहे.
आणि हा इनलेट होल आहे, याच्यातून आपण मटेरियल इनलेट करतो. दोन्ही लेअर, दोन तीन चार लेअर, जितक्या लेअरची आपल्याला बनवायची आहे तितक्या लेअर आपण याच्यातून इनपुट करणार.
आणि सर जशी ही हजार लिटरची टाकी आहे, ही टाकी बनवण्यासाठी किती वेळ जाईल इनपुट केल्यानंतर?
जर आपण तीन लेअरची टाकी बनवणार तर त्याला कमीत कमी पंचवीस मिनिटं हिटिंग करावं लागेल आणि पंचवीस मिनिटं कुलिंगसाठी द्यावं लागेल. दहा मिनिटं आपल्याला टाकी लोडिंग आणि अनलोडिंग करण्यासाठी लागते,
म्हणजे ओव्हरऑल पंचेचाळीस मिनिटांमध्ये एक टाकी बनवून आपली होऊ शकते, साठ मिनिटांमध्ये एक टाकी बनवून होऊ शकते.
साठ मिनिटं लागतात एक. हा,
आणि एका दिवसाला किती बनवण्याची कॅपॅसिटी आपण करू शकतो?
तासाला एक, त्या प्रकारे बारा तासात बारा टाक्या बनवू शकतो.
बारा तासात बारा टाक्या बनवू शकतो. बाकी बारा तासासाठी आपण याला रेस्ट दिला तर बेटर आहे, काय प्रॉब्लेम.
नाही, काही प्रॉब्लेम नाही. हे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मशीन चालू शकतो.
आणि सर आम्हाला जर करायचं असेल इन्स्टॉलेशन तर तुमच्याकडनं कशी सहाय्यता आहे?
तर आम्ही इन्स्टॉलेशनला तुमच्याकडे येऊ, तुमच्या जेव्हा मशीन येईल तेव्हा आम्ही इन्स्टॉलेशन करून देऊ, त्याची वायरिंग करून देऊ, तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंग देऊ की मशीन चालवताना वेळ कुठे वाचवायचा, डिझेल कुठे वाचवायचा, करंट कुठे वाचवायचा, जास्तीत जास्त प्रोडक्शन कसं घेता येईल, डबल लेअरची टाकी कशी बनवायची, ट्रिपल लेअरची टाकी कशी बनवायची, कलरची टाकी कशी बनवायची, ते आम्ही तुम्हाला सगळं ट्रेनिंग तिथं जोपर्यंत तुम्हाला सॅटिस्फॅक्शन येत नाही तोपर्यंत देऊ.
आणि याचं जे रॉ मटेरियल तुम्ही सांगितलंय ते आम्हाला कुठे उपलब्ध होऊ शकतं?
भरपूर प्रोव्हायडर आहे महाराष्ट्रात, भारतात सगळीकडे भरपूर प्रोव्हायडर आहे. आम्ही त्याचे कॉन्टॅक्ट नंबर सर्व तुम्हाला शेअर करून टाकू.
तर मित्रांनो, जसं आपण जाणून घेतलेलं आहे, याच्यामध्ये प्लास्टिकची हजार लिटरची टाक्यापासून बघू शकतो की हे छोटे छोटे प्रॉडक्ट पण आपण बनवू शकतो आणि हे हा एक घरगुती व्यवसाय करू शकतो, जसं शेतीला पूरक असा व्यवसाय आहे.
शेतीला पूरक असं.
आणि याची जास्तीत जास्त कॉस्टिंग आहे दहा लाख रुपये आणि बाकी सगळं टेक्निकल सपोर्ट यांच्याकडनं आहे, ट्रेनिंग यांच्याकडनं आहे आणि मार्केटिंग करण्यासाठी आपल्याला सांगायची गरज नाही आहे प्लास्टिकची आणि टाकींची किती डिमांड असते आणि मार्केटमध्ये काय भाव असतो. आपल्या हिशोबाने आपण आपला घरी सेटअप चालू करू शकतो कमीत कमी दहा लाखाच्या गुंतवणुकीमध्ये. तर सर, धन्यवाद तुम्ही ही माहिती आम्हाला दिल्याबद्दल. आता आम्हाला तुमच्या कंपनीचा प्लेस सांगा जिकडे आम्ही अप्रोच करू शकतो आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या जिथे कॉन्टॅक्ट करू शकतो.
आमच्या company VINODRAI engineers private limited आहे. जालन्यामध्ये आमची कंपनी आहे. आमच्या कंपनीचा संपर्क नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस शून्य एक एकोणतीस चोवीस.